आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रोटरी क्लब ऑफ बागलाणच्या अध्यक्षपदी महेश सूर्यवंशी, सचिवपदी रोहित शिंदे यांची निवड. सटाणा येथील रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाणच्या अध्यक्षपदी नवे निरपूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे सभापती महेश सूर्यवंशी यांची अध्यक्षपदी, तर प. ध. पाटील मराठा इंग्लिश स्कूलचे उपशिक्षक रोहित शिंदे यांची सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाण, रोटरी क्लब ऑफ बागलाण प्राईडच्या 2025-26ची नवीन कार्यकारिणी निवडीसाठी रोटरीची विशेष बैठक बोलावण्यात आली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा होऊन सर्वानुमते नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या बैठकीत अध्यक्षपदी महेश सूर्यवंशी तर सचिवपदी रोहित शिंदे, खजिनदारपदी उमेश सोनी यांनी एकमताने यांची निवड झाली. रोटरी क्लबच्या अध्यक्षपदी सुयोग अहिरे व सचिवपदी आयुष येवला यांची निवड करण्यात आली. सटाणा क्लब ऑफ सटाणा प्राईडचे अध्यक्षपदी मनीष सेलार व सचिवपदी हर्षदा पाटील यांची निवड करण्यात आली. सोमवार 14 जुलै रोजी सायंकाळी सटाणा येथे दगाजी सिने पॅलेस येथे YCM hospital पुणेचे माजी अधिष्ठाता डॉक्टर पद्माकर पंडित यांच्या प्रमुख उपस्थितीत या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ होणार आहे. रोटरी 30चे प्रांतपाल नाना शेवाडे अध्यक्षस्थानी असतील. तसेच बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, उपप्रांतपाल अरुण पवार हे प्रमुख पाहुणे असतील, असे मावळते अध्यक्ष डॉक्टर मनोज शिंदे यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.